आमचे मित्र उद्धवजी उंबरे हे आमच्याकडे आज आले असता फेरफटका मारताना आनंदपरी हा जीवनाचा सुगंधपरी दरवळा. माणसाने जीवनामध्ये आनंद घेणं गरजेचं आहे. मित्र कंपनी हे जपणं गरजेचं आहे. आमचे खास मित्र आहेत उद्धवजी उंबरे जदीत जवळा, आज ते आपल्याला भेटण्याकरता आले होते. आणि मस्त आम्ही आता गुणीवर बसून चाललेलो आहेत. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये फेरफटका मारण्याचा आपल्याला योग आलेला आहे. हे आपला कापूस आहे आणि हा आपल्या शेतीला चिटकूनच डांबरी आहे. राहू द्या मित्र, या ठिकाणीच आता आमची ड्युटी चालू होत आहे.
तिथं सोडलेल्या आहेत शेळ्या.
<laughs>